टुट्टू पागल दगती. चल पकड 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 पकड. थांब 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 थांब. पकड. हा बघा इथं बोंबलाच्या वासावर याला लागतं बोंबील खायला. तिथं आंबेवाले ठेवले त्या टोपामध्ये, तिथे त्या टोपामध्ये बोंबील आहेत. आणि इकडे पण थोडी सुकी मच्छी ठेवली, इथे थोडी सुकी मच्छी आहे आपली, हे खायला बघतात ते. हिचं पण लक्ष तिकडेच आहे आणि त्याचं पण लक्ष तिकडेच आहे. बघा तो पण तिकडनं जायला बघतो आणि ही पण तिकडे जायला बघते. तिकडे ठेवलेत बोंबील सुकत. हे बघा कशा मस्त सर्व एकत्र दूध पितायत. हे बघा टुट्टू टुट्टू तू नाही पीत? यो ही काका बघा तो पण आला तिथे, इथे याला द्यायला घेतले.
तुला दे.
घे. जास्त यांना दूध देत नाही आम्ही, पेट्या ग्रीस द्यावं लागते. बावली.